एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त M I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर सत्तर तीस शून्य नऊ. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून बुधवार रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास तालुक्यातील लोणी खुर्द येथे रास्ता रोको आंदोलन पुकारण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्या, ज्यामध्ये प्रलंबित पीक विमा यासोबतच अनुदानाच्या आलेल्या रकमेवर बँकांनी लावलेले होल्ड यासह विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून हे आंदोलन पुकारण्यात आले असल्याची माहिती मंगळवार रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष दादासाहेब तांबे यांनी दिली आहे.
नमस्कार शेतकरी भावांनो, मी दादासाहेब वाल्मिक तांबे, स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष वैजापूर. वैजापूर तालुक्यामध्ये ज्या खरीप पीक विम्याचा जो विषय आहे तो सर्व शेतकऱ्यांना पंचवीस टक्के हा ही अग्रिम रक्कम मिळाली, परंतु पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना मिळाली नाही. आणि ज्या शेतकऱ्यांची अडचण आहे त्या शेतकऱ्यांनी उद्या बँक पासबुक, त्यांची पीक विम्याची पावती आणि आधार कार्ड ही सोबत घेऊन यायचं आहे. आणि लोणी या ठिकाणी आपल्याला रस्ता रोको हे दहा वाजता सुरू होणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना ही रस्ता रोको करणार आहे. त्यानंतर वैजापूर तालुक्यामध्ये सर्वच गावांमध्ये गारपीट झाली होती. गारपीटीचं अजूनपर्यंत आपल्याला अनुदान मिळालं नाही. त्या आपल्या वैजापूर तालुक्याची व राज्याची सर्व कर्जमाफी करण्यात यावी. त्यानंतर अजून पीक विम्याच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगितलं. आणि बँकेचा जो विषय, बँकेच्या बँकेमध्ये ज्या शेतकऱ्यांचे पैसे पडले आहेत त्या बँकेच्या खात्यांना बँकेनं होल्ड लावला आहे. त्या बँकेमध्ये आपल्याला बँकेचे अधिकारी तिथं येतील आणि त्यानंतर त्या होल्ड आपल्याला त्या खात्याचा काढायचा आहे. आणि सर्व शेतकऱ्यांनी वै उद्या लोणी खुर्द या ठिकाणी बस स्टॉपवर उद्या दहा वाजता हजर राहावे ही सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे.